माझ्यासोबत विश्वासघात झाला, सोनाक्षीसोबत लग्न केल्यानंतर झहीर इक्बालला होतोय पश्चाताप, अभिनेत्याची कमेंट झाली चर्चेत. लोकप्रिय अभिनेता shatrugnha Sinha यांची लेक sonakshi sinha ही गेल्या काही दिवसांपासून तिच्या लग्नामुळे चर्चेत होती. सोनाक्षी ही तिच्या वैवाहिक आयुष्याचा आनंद घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. या सगळ्यात sonakshi sinha एक व्हिडिओ सोशल मीडियावरती शेअर केला आणि त्यावर असलेल्या झहीर इक्बालच्या कमेंटनं सगळ्यांचं लक्ष वेधलं. त्यानं म्हटलं की सोनाक्षीनं त्याला धोका दिला आहे. खरं तर झहीरनं हे मस्करीत म्हटलं आहे. चला जाणूया नक्की काय घडलं आहे. तर sonakshi sinhaनं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात सोनाक्षी मेकअप करताना दिसत आहे आणि लग्नानंतर ती डेट नाईटसाठी तयार कशी होते हे दाखवते. व्हिडिओमध्ये ती खूप सुंदर दिसत आहे. सोनाक्षीनं जसं ही पोस्ट शेअर केली त्यानंतर लगेच झहीरनं त्यावर मजेशीर कमेंट केली आहे. zaheer eqbal यावेळी कमेंट करत म्हणाला, माय लॉर्ड, माझ्यासोबत धोका झाला आहे. त्यानंतर त्यानं मग एक कमेंट केली ज्यात लिहिलं की यात काही आश्चर्य नाही, तू नेहमीच माझ्या आधी तयार होतेस, ही चॅटिंग आहे. त्यासोबतच त्याने हसण्याच्या इमोजीसुद्धा शेअर केला आहे. sonakshi sinha आणि झहीर इक्बालच्या कमेंटवर नेटकरी मजेशीर प्रतिक्रियासुद्धा देत आहेत. तर sonakshi sinhaनं तिच्या नुकत्याच झालेल्या मुलाखतीत तिच्या लग्नासोबत तिच्या खासगी आयुष्यावर देखील वक्तव्य केलेलं आहे. तिनं म्हटलं की झहीरशी लग्न करणं म्हणजे घरी परतण्यासारखं आहे, कारण आता तिला झहीरसोबत काही वेळ व्यतीत करण्याची संधी मिळते. सोनाक्षीनं हे देखील सांगितलं की ते नेहमीच चांगले मित्र होते आणि त्यांचं लग्न लवकर झालं असतं तर किती बरं झालं असतं. दरम्यान झहीर आणि सोनाक्षीनं 23 जून रोजी लग्न केलं आणि जवळच्याच लोकांच्या उपस्थितीत लग्न केलं. त्याआधी ते दोघे 7 वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. त्यांच्या लग्नाची सगळीकडे चांगली चर्चा रंगली होती, कारण लग्नानंतर सोनाक्षीने धर्म बदलला का याची चर्चा होती. मात्र असं काही झालं नाही. त्या दोघांनी कोणत्याही धर्मानुसार लग्न न करता थेट रजिस्टर लग्न केलं आहे. तर या सर्व घडामोडींवर तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.